आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी राजकीय गोटातनं महाविकास आघाडी संदर्भात. महाविकास आघाडी ऐक्यावरनं तणाव निर्माण झालाय. Sharad Pawar गटाचे नेते Thackeray गटातील नेत्यांवर नाराज आहेत अशी माहिती सूत्रांकडून मिळतेय. Uddhav Thackeray हे मविआसोबत एकत्रित बैठक चर्चा करत नाहीत. मुंबई महानगरपालिका ही वेगळी लढण्याची भाषा करतात. यावरनं मविआत नाराजीचा सूर आहे असं म्हटलं जातंय. काही दिवस आधी हर्षवर्धन सपकाळ हे Sharad Pawar आणि Thackeray या दोघांनाही भेटले. महाविकास आघाडी एकत्र राहणार का याची चाचपणी सध्या नेते भेटीगाठी घेऊन करतायत. संयुक्त बैठका सुद्धा एकत्र होत नाहीयेत, त्यामुळे मविआच्या ऐक्यावरतीच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. तर कालच आपण पाहिलं होतं हर्षवर्धन सपकाळ यांनी Uddhav Thackeray यांची भेट घेतलेली होती. मात्र एकत्रित निवडणूक लढवणार का या विषयावर त्यांनी भाष्य करणं थोडंसं टाळलंच. येत्या काळामध्ये निवडणुकांच्या अनुषंगानं भेटीगाठी होत आहेत. प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं संघटन वाढवण्यावरती भर देतोय अशा स्वरूपाचं विधान त्यांनी केलेलं होतं. मात्र एकत्रित महाविकास आघाडी लढणार का यावर अजून कोणतेही थेट उत्तर समोर आलेलं नाहीये आणि त्यामुळेच महाविकास आघाडीत ऐक्य आहे की नाही असा प्रश्न विचारला जातोय. दुसरीकडे Sharad Pawar यांनी पत्रकारांशी अनौपचारिकरित्या बोलताना हे स्पष्टच सांगितलं होतं की काही आमच्यातलेच काही जण हे अजित पवार गटात जाऊ इच्छितात, सत्तेत जाऊ इच्छितात, त्यामुळे येत्या काळात दोन्ही पक्ष जर एक झाले तर आश्चर्य वाटायला नको. आणि त्यामुळे सध्या आपण पाहतोय महाविकास आघाडीमध्ये ज्या पद्धतीनं एकत्रित बैठका होणं अपेक्षित होतं त्याही होत नाहीयेत. प्रत्येक जण आपापला स्वतंत्र स्वरूपामध्ये बैठका घेतोय आणि आगामी महापालिका निवडणुकांसंदर्भात रणनीती आखली जाते. त्यामुळे बहुतांशी स्वतंत्र सगळे लढणार का असाच प्रश्न वारंवार उपस्थित केला जातोय. महाविकास आघाडीतून एकीकडे काँग्रेसचे नेते किंवा राष्ट्रवादीच्या नेत्यांकडनं सुद्धा हा सूर आहे की Thackeray गटाकडनं बैठकीत एकत्रित बैठक होण्यावरती भर दिला जात नाही आणि त्यामुळेच वेगवेगळे लढण्याची ही चाचपणी होतीये का असंही विचारलं जातंय.